नमस्कार मित्रांनो, मी रत्नाकर महादेव गवारी, पुणे जिल्हा युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य, Tushar Deshmukh सर यांच्या कोर क- कमिटीचा सदस्य. आपण शिक्षक भरती दोन हजार पंचवीस तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे जिल्हा पाठपुरावा या संदर्भात मी माहिती देणार आहे. ही माहिती देण्यापूर्वी मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू शकतो की ज्यावेळेस हे पहा, पंचवीस आठ दोन हजार पंचवीसचं पत्र आहे की जे की दोन हजार पंचवीसची जी शिक्षक भरती झाली तिचा निकाल लागला, त्या निकालावरती अनेक लोकांनी शंका घेत होते, परंतु आपण सर्वप्रथम सपोर्ट थर्ड टेट हा व्हॉट्सअपचा ग्रुप काढला आणि त्या माध्यमातून आपण थर्ड टेट ही कशा पद्धतीने योग्य आहे हे सांगण्याचा नेहमीच प्रयत्न केला. आता ह्या संदर्भात आपण महाराष्ट्राचे परीक्षा परिषद असेल, आयुक्त कार्यालय असेल, या सर्वांनाच आपण वेळोवेळी या संदर्भात आपण निवेदन दिले. आता पुढे आता पहा, आयुक्त कार्यालय व एम एस सी इथे आपण काय पाठपुरावा केला तर पहा, एम एस सी म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, Maharashtra State Council of Examination. आता आपण आयुक्त कार्यालयामध्ये ह्या संदर्भात वेळोवेळी पाठपुरावा केला, शिक्षक भरती योग्य पद्धतीने व्हावी आणि ही शिक्षक भरती शंभर टक्के रिक्त पदांच्या जागेंची सगळे भरती व्हावी यासाठी आपण तुषारदादा देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक पद्धतीचे निवेदन, हे पहा, आपण पंचवीस सप्टेंबर असेल, सतरा ऑक्टोबर असेल, ह्या प्रत्येक वेळेस आपण काय केलं, आयुक्त कार्यालयामध्ये शिक्षक भरती संदर्भात निवेदन देत गेलो. तसेच आता आपण काल सुद्धा शिक्षक भरती संदर्भात आयुक्त कार्यालयामध्ये निवेदन दिलं आणि ही शिक्षक भरती तात्काळ व्हावी आणि मोठ्या संख्येने व्हावी यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्या संदर्भात पुणे आयुक्त कार्यालय असेल, महाराष्ट्राचे परीक्षा परिषद असेल, हे सुद्धा चांगल्या पद्धतीने सकारात्मक आहे. त्यानंतर पहा, पुणे जिल्हा परिषद. आता पहा, पुणे जिल्हा परिषद या जिल्हा परिषदेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शिक्षक भरतीच्या जागा रिक्त आहेत आणि तिथे सुद्धा आपण शिक्षक भरतीचं निवेदन दिलेलं आहे आणि वेळोवेळी आपण जागेंचा पाठपुरावा घेण्यासाठी, जागेंची माहिती घेण्यासाठी आपण अनेक वेळा आर टी आय टाकलेला आहे. हे पहा, आपल्याला या संदर्भात सुद्धा आर टी आय थ्रू आपल्याला <clears throat> माहिती मिळाली होती नोव्हेंबरमध्ये. त्यानंतर मी स्वतः काल पुणे जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर तिथूनही सुद्धा आपल्याला आर टी आय मार्फत आपल्याला तिथली रिक्त पदांची जागा मिळाली, माहिती मिळालेली आहे. जागा खूप मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत, परंतु आपल्याला त्यासाठी सतत निरंतर पाठपुरावा करणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा, पुणे महानगरपालिका. हे पहा, पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपण आर टी आय वगैरे टाकलेला आहे. तिथे अनेक मोठ्या संख्येने कॉन्ट्रॅक्टवरती शिक्षक कार्यरत आहेत. या सर्व जागा आपल्याला पवित्र पोर्टलवरती आणण्यासाठी आपल्या त्या पद्धतीने प्रयत्न चालू आहेत. त्यानंतर पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका, हे पहा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसुद्धा मध्ये सुद्धा आपण निवेदन दिलेलं आहे. तसेच तिथे सुद्धा आपण आर टी आय टाकलेला आहे. तिथेही खूप मोठ्या प्रमाणात कंत्राटी शिक्षक आहेत. या सुद्धा जादा जागा आपल्याला पवित्र पोर्टलवरती आणता येईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत Tushar Deshmukh सर यांचा यांनी दोन हजार बावीसमध्ये जे काम केलं त्या कामाचा एक चांगल्या पद्धतीने सकारात्मक विचार पिंपरी चिंचवड महानगरपालिका करते. तिथले अधिकारी लोक Tushar Deshmukh सर यांना नावानिशी ओळखतात आणि त्यांचं निवेदन ज्यावेळेस आपण आयुक्त कार्यालयामध्ये घेऊन गेलो त्यावेळेस तिथले वरिष्ठ अधिकारी असतील ते त्यांनी सर्वांनी सांगितलंय की तुमचं कार्य खूप चांगल्या पद्धतीने आहे, आपण यावेळेस सुद्धा पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती करणार आहोत. आणि <clears throat> महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा की आपण हे जे काम चालू केलेलं आहे ते आपण सतत पाठपुरावा करतोय. सतत पाठपुरावा केल्यानंतरच आपल्याला हे यश येत आहे. आपण तुषारदादा देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे तुम्ही पाहू शकता, असे अनेक प्रकारचे आपले निवेदन मोहीम चालू असते, अधिकाऱ्यांशी बोलणं चालू असतं. आपण केवळ एकदा पाठपुरावा करत नाही तर तो निरंतर पाठपुरावा करतो. सतत पाठपुरावा केल्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला यश येतं. आता पुढील दिशा, आता <clears throat> आपण शिक्षक भरतीच्या एकदम जवळ उंबरठ्यावर येऊन ठेपलेलो आहोत. आपल्याला लवकरच प्रेफरन्स वगैरे मिळतील, जागाही मिळतील. आणि तुषारदादा देशमुख सर यांच्या युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्राचे यामार्फत आपण पुणे आयुक्त कार्यालय असेल, पुणे परीक्षा परिषद असेल, पुणे जिल्हा परिषद असेल, या सर्वच ठिकाणी तसेच खाजगी आस्थापनामध्ये पण आपण वेळोवेळी पाठपुरावा करत आहोत आणि खूप मोठ्या प्रमाणात पुणे जिल्ह्यातूनच जागा येतील, तसेच त्याच पद्धतीने इतर जिल्ह्यातून सुद्धा जागा येतील. आपणही इतर जिल्ह्यातील तुषारदादा देशमुख सर यांची कोर टीम प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, त्या जिल्ह्यातील अभियोग्यता धारकांशी संपर्क करा आणि आपणही आपले योगदान खारीचा वाटा शिक्षक भरतीसाठी द्या. आणि पुढील दिशा आपल्याला वेळोवेळी शिक्षक भरती संदर्भात पुणे आयुक्त कार्यालय असेल, मुंबई मंत्रालय असेल, या सर्वच ठिकाणची माहिती तुषारदादा देशमुख सर यांच्या यूट्यूब चॅनलवरती मिळेल. त्यामुळे आपण Tushar Deshmukh official ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि याच्यावरती कमेंट करा. आपलं जे काही मत असेल ते कमेंट करा. नवीनच आम्ही आता नवीनच आम्ही एक व्हिडिओ घेऊन आपल्याला पुढील दिशा कळवू. तोपर्यंत धन्यवाद.